Lonikar साहेब बोला.
मिनिटं घेतो. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सविस्तर उत्तर दिलेलं आहे. माननीय अध्यक्ष महोदय, गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांना माझी विनंती आहे की या मल्टीस्टेट ज्ञानराधा सोसायटीमध्ये 6 लाख लोकांनी ठेवी ठेवलेल्या आहेत, 23% व्याजदर देणार. आणि म्हणून पहिल्यांदा मी मुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदन याच्यामुळं करतो की मागच्या अधिवेशनात ही लक्षवेधी आली, मुख्यमंत्री महोदयांनी कारवाई केली, हे संचालक मंडळ जेलमध्ये आहे, त्यांच्यावर कारवाई झाली, त्यांना जन्मठेपेची शिक्षा होईल, फाशीची शिक्षा होईल, काय व्हायचं तर होईल. पण मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की ज्या गरीब लोकांनी, शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी मुलीच्या लग्नासाठी पैसे ठेवले, सोनं गहाण ठेवलं, मुलांच्या शिक्षणासाठी पैसे ठेवले, आईवडिलांच्या दवाखान्यासाठी बचत केली, अशा 6 लाख लोकांची फसवणूक केलेली आहे. यांची जी प्रॉपर्टी जप्त केलेली आहे ही तात्काळ लिलाव करून कायद्याच्या चौकटीत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे छोटे खातेदार आहेत, गरीब आहेत, विधवा महिला आहेत, शेतकरी आहेत, या सर्व लोकांचे पैसे देण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पुढाकार घेतलेलाच आहे. आणि आम्हाला आशा आहे की महाराष्ट्रातल्या 6 लाख लोकांना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब न्याय देतील.
नक्की नक्की न्याय देण्यात येईल. आणि या निमित्ताने मी एवढंच सांगू इच्छितो की आता राज्य सरकारने एक फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट देखील सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण गुन्हा घडून गेल्यानंतर आपण त्याचा पाठपुरावा करतो, पण फायनान्शियल इंटेलिजन्स युनिटचं काम हे असेल की कुठल्याही स्कीममध्ये वाजवीपेक्षा जास्त व्याज जर दिलं जात असेल, समजा बँकेचं व्याज 9% आहे तर कोणी 10% दिलं चालेल, 11 चालेल, पण कोणी 15% देत असेल तर याचा अर्थ तो काही स्वतःच्या खिशातनं पैसे देऊ शकत नाही. ह्या सगळ्या ज्या पॉन्झी स्कीम्स आहेत, ज्या सोसायट्या गेलेल्या आहेत, याच्यामध्ये आपण बघितलं तर दोनच प्रकारच्या गोष्टी दिसतात. एक तर संचालकांनी स्वतः मोठे मोठे कर्ज घेऊन त्या डुबवलेल्या आहेत, किंवा अशा प्रकारे खूप जास्त आम्ही व्याज दर देतो असं सांगून त्या ठिकाणी लोकांचे डिपॉझिट्स घेतले आहेत आणि त्यातनं लोकांना फसवणूक केलेली आहे. त्यामुळे आता फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट जे आपण तयार करतोय त्या युनिटच्या माध्यमातून अशा प्रकारे ॲडव्हर्टिजमेंट्स किंवा कुठल्या स्कीम्स या जर कोणी फ्लोट केल्या तर त्याच्यावर लक्ष ठेवून आणि जिथे वाजवीपेक्षा जास्त व्याज देण्याचं त्या ठिकाणी कोणी जर आमिष दाखवत असेल तर त्याच्यावर कारवाई करणं म्हणजे त्यांच्याकडनं माहिती घेणं की तुम्ही हे कुठनं पैसे देणार आहात, काय तुमचं नेमकं आहे, तुमचं याला बॅकिंग काय आहे, अशा प्रकारची एक प्रोॲक्टिव्ह कारवाई देखील राज्य सरकारच्या वतीनं आम्ही करणार आहोत.
पुढे जाऊया आता.